भारतात अनेक जण त्यांच्या स्मार्टफोनमध्ये दोन सिम कार्ड्स ठेवतात. यातील एक सिम नियमित कॉलिंग आणि डेटासाठी वापरले जाते, तर दुसरे सिम बॅकअप म्हणून आपत्कालीन परिस्थितीत उपयोगासाठी ठेवले जाते. मात्र दुसऱ्या सिमचा वापर कमी प्रमाणात होत असल्याने ते सिमकार्ड सक्रिय ठेवणे आव्हानात्मक आहे. तर विशेषतः जुलै 2024मध्ये रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढल्यानंतर ट्रायच्या नवीन नियम आता सध्या जाहीर झालेले आहेत. तर ट्रायच्या नवीन नियमानुसार सिमकार्ड सक्रिय ठेवणे अधिक सोपे झाले आहे. ट्रायच्या ग्राहक पत्रिकेनुसार जर कोणतेही सिमकार्ड 90 दिवसांपासून अधिक काळ वापरले गेले नाही तर ते निष्क्रिय मानले जाते. मात्र अशा परिस्थितीत 20 रुपये कट करून सिम कार्डचा कालावधी 30 दिवसांसाठी वाढविण्याचा पर्याय ग्राहकांना उपलब्ध आहे. जर प्रीपेड बॅलन्स अपुरा असेल तर सिमकार्ड निष्क्रिय होईल आणि त्यावर कॉल्स, मेसेज किंवा इंटरनेट सेवा बंद होतील. तर 90 दिवसानंतर काय होते ते पण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. जर एखाद्या ग्राहकाने आपले सिम दुसरे सिम विसरून 90 दिवसपर्यंत वापरले नाही, दुसरे सिम 90 दिवसापर्यंत वापरले नाही, तर घाबरण्याचे काहीच कारण नाही आहे. अशा सिम कार्डसाठी 15 दिवसांचा अतिरिक्त वेळ ग्रेस पिरियड्स म्हणून उपलब्ध आहे. या कालावधीत ग्राहकांना सिम पुन्हा सक्रिय करण्यासाठी कस्टमर केअरशी संपर्क साधता येईल किंवा संबंधित कंपनीच्या स्टोअरला भेट देता येईल. ट्रायच्या मते न वापरणे म्हणजे सिमवर येणारे किंवा जाणारे कॉल्स, मेसेजेस, डेटा सत्रे किंवा व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस VASचा कोणताही वापर न होणे. यात रिचार्ज न करणेही समाविष्ट आहे. ट्रायच्या नव्या नियमामुळे ग्राहकांना कमी खर्चात सिम सक्रिय ठेवणे शक्य होईल. विशेषतः दोन सिम्स वापरणाऱ्या आणि दुय्यम सिमचा वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी ही सुविधा फायद्याची ठरणार आहे. त्यामुळे सिमकार्ड निष्क्रिय होण्याची चिंता कमी होईल. सध्या जिओ, BSNL, Airtel आणि वोडाफोन, आयडिया, V या कंपन्यांच्या ग्राहकांना या सुविधाचा लाभ घेता येणार आहे. आपल्या सिम सक्रिय ठेवण्यासाठी 20 रुपयांचा प्लॅन निवडून 30 दिवसांची अतिरिक्त वैधता मिळवण्याचा विचार ग्राहक करू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच बघणार होतो की 20 रुपयात तुम्ही 120 दिवस तुमचं सिमकार्ड चालू ठेवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला? तर आवडला असेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त.